हॅलो.
सुनीता ताई,
हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना.
हॅलो.
कुठून बोलताय?
नाही सांगत, पुण्यातून बोलते फक्त, पिंपरी चिंचवड.
बरं, बरं. बरं, बरं.
नाव नाही सांगत, नाव नाही सांगत.
हां, नका सांगू.
तर माझा असा अनुभव असं झालं की कोरोना नंतर नाही का आपलं थोडंसं म्हणजे सगळं वातावरण चेंज झालं होतं ना, कंपन्या वगैरे बंद होत्या इकडे तिकडे.
हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
हा, बरचसच प्रॉब्लेम झाला होता. मग त्याच्यानंतर पेमेंट वगैरे येत नव्हतं, मुलांची म्हणजे शिक्षण हे ते बरचसच होता प्रॉब्लेम.
बरोबर. हो. बरोबर. खरं आहे.
त्याच्यानंतर काय झालं, आता गेल्याच वर्षी असेल, मग मी केंजळे काकांना फोन केला होता.
हं.
तर त्यांना फोन केला, म्हणजे ते मला माहित होतं इथंच असतात ते.
अच्छा. हां, हां, हां.
तुमच्या अनुभवामध्ये मी ऐकलं होतं ते इथंच म्हणजे पुण्यातच आहेत आणि हा शिवतेज नगरला आहेत ते, त्या मंदिरात वगैरे असतात वगैरे.
हं. हं.
मी फोन केला, मग त्यांना मी बोलले की मी इथं राहते, म्हणजे जवळपासच आहे ते त्या मंदिराच्या.
हं. हं, हं.
मग मला म्हटलं ठीक आहे, मी येतो तुझ्या घरी.
हं.
आले, बघितलं, म्हणजे माझं घर वगैरे बघितलं, मला थोडंसं हा काका आले, हा काका आले माझ्या घरी.
हं. वॉव! <chuckles> वाह! किती भाग्यवान हो ताई तुम्ही.
हा, मग घर वगैरे बघितलं नंतर ना, म्हणजे घर म्हणजे फ्लॅट बघितला आमचा वगैरे. आणि नवीनच आम्ही फ्लॅट घेतला होता, म्हणजे कोरोनाच्या वेळेस आहे की नाही, कोरोना चालू व्हायच्या अगोदर फक्त 10-12 दिवस आम्ही गृहप्रवेश करून राहायला आलेलो होतो कोरोनातच.
हां, हां. हां. अरे बापरे! हां, हां, हां.
त्याच्यामुळं थोडंसं असं म्हणजे म्हणतो ना ते लोन टेन्शन हे ते भरपूर होतं.
हो, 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 हो.
आणि म्हणजे खूपच असं वातावरण असं वेगळंच होतं.
बरोबर.
आणखीन त्याच्या मग काका आले, भेटले वगैरे, बोलले मला, म्हटले काही नाही, थोडंसं म्हणजे ते नारळ ठेवून त्याच्यावरती कापूर जाळायचं नसतो का, तो एक उपाय सांगितला.
हं. हां, हां.
आणि काळ्या कपड्यामध्ये ते हे काय ते लवंग, भीमसेन कापूर वगैरे, ते काळे तीळ, हा ते मला म्हटले बांधणी देवघरात थोडीशी म्हणजे चेंज करायला सांगितलं की हे इकडचे देव इकडे, इकडचे देव इकडे, म्हणजे गणपती समोर पाहिजे, नंतर लक्ष्मीजवळ आपले बाळकृष्ण पाहिजेत, हे थोडंसं चेंज सांगितलं आणि थोडीशी सेवा सांगितली होती करायला.
हं. हो, हो. हां. हां. हो, हो.
पण त्याच्यानंतर काका येऊन गेले ताई, आणि बरोबर म्हणजे बरोबर 15 दिवसांनी मला आहे ना असं म्हणजे आमच्या बाजूलाच आहेत त्या, काय मला म्हटल्या, मी सारखी म्हणायची ना मी बाहेर कुठेतरी जॉब बघणार आहे, आता बाहेर कुठेतरी जाते मी, जॉब बघते.
हां, हां, हां. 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 हां, हां.
तर त्या मला सहज म्हटल्या, अगं इथं डे म्हणजे नाही का असं डे केअरला आहेत ना मुलं, त्या म्हणजे त्यांच्याकडे मुलं आहेत, त्यांना घेणार नाहीत, त्या प्रेग्नेंट आहेत.
हां. हं.
आणि त्याच्यानंतर ना तू म्हणजे त्या प्रेग्नेंट आहेत, त्या घेत नाहीत.
हं. हं.
असलीस तर ती मुलं घे. आणि मी ती मुलं
ताई तुमचा आवाज ब्रेक होतोय.
हा, हॅलो, आता येतोय का?
आवाज आवाज. हां. हो, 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 हो.
हा. डे केअरला मी मुलं घ्यायला चालू केली. काका आल्याच्या नंतर 15 दिवसानंतर हे अचानक माझ्याकडे मुलं आली आणि मी डे केअरला मुलं घ्यायला चालू केली.
अरे!
2 सध्या माझ्याकडे मुलं आहेत डे केअरला.
हां.
म्हणजे म्हणतो ना काका आले आणि माझं सगळं म्हणजे लाईफच चेंज होऊन गेलं.
हां. हां, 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 हां.
मी म्हणतो ना, एक म्हणतो फुल नाही फुलाची पाकळी जास्त राहिले, पण थोडेफार का होईना त्यांच्यामुळे मला एक म्हणतो ना आर्थिक मदत म्हणतो, असं म्हणजे काय म्हणतो थोडस संसाराला हातभार.
हां, हां. हां. हो, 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 हो. बरोबर, बरोबर. हो.
हा, आणि 2 मुलं आहेत आता डे केअरला आणि एकदम व्यवस्थित आहे. मग माझ्या मिस्टरांना बिन एक ठिकाणी म्हणजे नाही का पार्ट टाइम जॉब मिळाला.
अरे अच्छा.
त्याच्यामुळं हा म्हणजे जे वातावरण असं घरातलं आर्थिक तंगी होती ना ती भरपूर भरपूर म्हणजे काय सांगू तुम्हाला, जवळपास पूर्णच म्हणजे व्यवस्थितच झालं, असं वातावरणच छान झालं.
बापरे!
आणि हा खरंच ते म्हणजे त्यांचा माझ्या घराला पाय लागला ते एकदम व्यवस्थितच झालं.
अय्या!
आणि फक्त 10-15 दिवसात.
अरे वाह!
आणि मला इतकं टेन्शन होतं ना, म्हणजे जसं जसं आपलं म्हणतो ना आपलं एप्रिल महिना, जसा जसा आता मार्च महिना संपत आला, एप्रिल महिना वगैरे जवळ आला की मला टेन्शन यायला लागलं.
हां, हां. हां.
आता झालं मे महिना, जून महिन्यात मग अजून मुलीची फी भरलेली नव्हती, मुलाची नव्हती, म्हणजे एका वर्षाची फी थटलेली होती.
ओह! बरं.
बरं आता पुढच्या वर्गात जायचं म्हटलं तरी बिन वही पुस्तक कपडे हे सगळे आलेच ना, यांची फी क्लिअर केली पाहिजे, त्याशिवाय पुढच्या वर्गात येऊ देणार नाहीत.
आई गं. हं.
हाही बराचसाच प्रॉब्लेम होता.
हां, हां.
पण तो आहे ना ते येऊन गेले आणि लगेचच पूर्ण सॉल्व्ह झालं, सगळं सॉल्व्ह झालं एकदम.
बापरे! आई गं!
आणि खरंच अहो, खरंच म्हणजे खरंच ते स्वामीच आहेत असं.
किती हो. खरंच, खरंच स्वामी आहेत.
खरंच स्वामी आहेत. ते घरी येऊन गेले आणि खूप छान.
खरंच, खरंच.
म्हणजे आता काय म्हणतो ना थोडंफार आता लोन तरी राहणार, ते काय हप्ते वगैरे जातात म्हणा सोडा, ते काय ते हा तो काही नाही, पण जो आपली आर्थिक तंगी होती ना ती पूर्ण क्लिअर झाली.
हं. हो, हो. चालूच असतं. अरे वाह!
हा
किती छान ताई.
त्याच्यानंतर मी जाऊन भेटून आले काकांना. पण काय होतं माहितीये का, थोडस जायला त्या साईडला म्हणजे बस वगैरे हा थोडस थोडस लांब पडतं, बस वगैरे नाहीये आणि मग मला जाता येत नाही.
लांब पडतं का? अच्छा.
पण अधून मधून मिस्टर भेटले की जाते, पण संध्याकाळच्या वेळेस जाता येत नाही. ज्यावेळेस काका तिथे असतात ना त्यावेळेस जाता येत नाही. 5 वाजताना वगैरे असे जाऊन येते, काही वेळेस सकाळचं वगैरे मंदिरात जाऊन येते मी, बऱ्यापैकी तिथे जाऊन येते.
हां, हां, हां. हां, खूप छान ताई.
हा
ते करत जा ती सेवा पण आणि खूपच छान आहे. मी शेअर करते हां तुमचा अनुभव.
हा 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 करा करा.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.